नमस्कार. आरती साधना व तिचे महत्त्व भाग-३.आ. वंदनीय दादा जीव ओतून आरती म्हणत असत. त्यावेळी दादांचे देहभान हरपून जाई. त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे तेज येई. गुरुप्रेमाच्या आर्ततेने त्यांचे त्यांच्या गुरुशी पूर्ण संधान साधले जाऊन ते जणू गुरूंशी संवाद साधताहेत असे वाटे. अनेक वेळा त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत असत आणि दादांच्या आवाजातील आर्तता भक्तामध्ये प्रवाहित होऊन भक्तही मुग्ध व तल्लीन होऊन जात व आरती कधी संपूच नये असे त्यांना वाटे. दादांची शब्दाची फेक व गेयता आणि मधले पॉज व त्यातून अर्थ स्पष्ट करण्याची दादांची हातोटी विलक्षण होती. दादा आरती म्हणताना त्यांचा व्होकल कॉर्डवरचा आघात एवढा सौम्य असावयाचा की त्यातून अधिकाधिक व्हायब्रेशन्सची निर्मिती होत असे. ओंकार साधनेप्रमाणे आरती साधनेतही पॉजना महत्त्व आहे. एकदा एक प्रख्यात गायक द्वारकामाईत आरतीच्या वेळेस आले होते. आरती ऐकून ते इतके प्रभावित झाले की ते दादांना म्हणाले, तुमची आरती स्वर्गीय आहे. आम्ही गातो तेव्हा सप्तस्वरातून त्या त्या देवता उत्पन्न करून त्यांचे दर्शन घेऊन त्यांच्यासाठी गातो. पण आपण आपल्या आरतीतून ज्या देवता निर्माण केल्या त्यांचे दर्शन भक्त भाविकांना घडवलेत. त्यामुळे भक्त या आरतीत पूर्णपणे तल्लीन झाले होते. एकदा स्वतः भीमसेन जोशी द्वारकामाईत आले होते. आरती ऐकून त्यांनी दादांना विचारले की कोणाकडे गाणे शिकलात? सर्व आरत्यांच्या चाली हृदयाला भिडणाऱ्या आहेत. या दोन्ही गान तपस्वींनी दिलेली ही दाद दादांच्या आरतीचे श्रेष्ठत्व व अद्वितीयत्व सिद्ध करते. दादा असताना दादांची आरती हे एक अद्भुत होतेच, पण कॅसेटमधील दादांच्या आरत्या किती जिवंत होत्या याची दोन उदाहरणे पाहू. एक मुलगा बहिरा होता. त्याला काहीही ऐकू येत नव्हते. तेव्हा त्याला दादांच्या कॅसेटमधील आरत्या ऐकवण्याचे सांगितले गेले. तेव्हा त्याला नंतर ऐकायला येऊ लागले. दिल्लीतील एका मुलीला झालेली बाधा दादांच्या आवाजातील आरती ऐकून गेली व ती मुलगी बरी झाली. दादांच्या आवाजातील आरती हा एक गुरुप्रसादच आहे. श्री पंत महाराजांनी दादांना आशीर्वादच दिला होता की तुझ्या वाणीने तू माझी पदे म्हणशील तेव्हा आंधळा डोळस होईल, मुका बोलू लागेल आणि जो भूक म्हणतो तो भाक मागेल. बाबांच्या आरत्या. श्री पंत महाराजांव्यतिरिक्त बाबांच्या आरत्यांचे काही सेट आरती संग्रहात आहेत. यापूर्वी आपण पाहिले की दादा प्रथमपासूनच बाबांच्या शिर्डीतल्या आरत्या म्हणत होते. यातल्या बऱ्याचशा आरत्या बाबांचे शिष्य श्री दासगणू यांनी लिहिलेल्या दिसतेत.
पण बाबांची इतर जी पदे आहेत ती गुरुबंधू कैलासवासी श्री मोहन कसबेकर यांनी लिहिलेली आहेत. दादा मुंबईला कामकाजाला जात तेव्हा एकदा श्री कसबेकर एका गुरुबंधू मित्राबरोबर सहज म्हणून कार्यकेंद्रावर आले व कायमचे दादांचे झाले. व्यवसायाने पत्रकार असलेले श्री कसबेकर चेन स्मोकर होते. पण दादांनी "मोहन सिगरेट बंद" असे सांगितले की त्यांनी सिगरेट लगेच बंद केली. एकदा बसमधून जाताना त्यांना एक पद सुचले व ते त्यांनी बसच्या तिकिटावरच लिहून काढले. ते पद म्हणजे गोदावरी तीरी. यानंतर त्यांनी बाबावर व दादावर अनेक पदे लिहिली. ही पदे अतिशय सुरेख व भावपूर्ण असल्याचा आपल्याला प्रत्यय येतो. याच कसबेकरांना दादांनी नंतर पणजी येथे पाठवून त्यांच्या घरी गोव्यातील पहिले कार्यकेंद्र सुरू केले. या ठिकाणी त्यांनी साधक व सेवक म्हणून इतकी प्रगती केली की ते संचार माध्यम बनले व त्यांच्यामध्ये हाजीबाबा, बाबा यांचे संचार होत. <clears throat> पारंपरिक आरत्या म्हणजे आपण पूर्वीपासून धार्मिक प्रसंगी म्हणतो त्या गणपती, देवी, दत्त, खंडोबाच्या अशा सर्व की ज्या सर्व धार्मिक पुस्तकात किंवा आरती संग्रहात सापडतात. दादांनी सातव्या संमेलनात एकदा सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती गायली तेव्हा सर्वांनाच वेगळे स्पंद जाणवले. एकदा पणजी केंद्रावर आरती सुरू असताना दादांनी अचानक या आरत्या म्हणायला सुरुवात केली व त्या प्रत्येक आरतीच्या वेळेस त्या त्या देवतेच्या शक्तीची जाणीव भक्तांना होत होती. जणू ती देवता प्रसन्न होऊन कृपाशीर्वादाचा वर्षाव करत असल्याचे जाणवत होते. पारंपरिक आरत्यामधला गोडवा त्या दिवशी उपस्थित सर्वांना जाणवला. त्यानंतर 1982च्या दसऱ्याला सर्व देवदेवता गुरुशक्तीत विलीन झाल्या. नंतर दादांनी भक्तांना 3 प्रतिमा दिल्या व दर पौर्णिमा अमावस्येला आणि नवरात्रीत या प्रतिमांचे अनुष्ठान मांडायचे व त्यासमोर या आरत्या म्हणावयास सांगितल्या. या प्रतिमांमध्ये सर्वच देवदेवता असल्याने भक्त कोणत्याही जाती धर्माचा असो किंवा मग तो पूर्वी कोणत्याही देवदेवतेचा उपासक असो, त्याची देवता त्याला गुरुशक्ती माध्यमातून आशीर्वाद द्यावयास तेथे उपस्थित राहील अशी सिद्धता दादाने करून ठेवली आहे. अशा रीतीने पारंपरिक आरत्या कार्यात आल्या. काकड आरती. काकड हा शब्द कानडी भाषेतील असून त्याचा अर्थ भल्या पहाटे असा होतो. सेजारती करून देवाला निजवायचे व काकड आरती म्हणून उठवायचे असते. त्यामुळेच या आरत्या अतिशय हळुवारपणे व लाडीवाळपणे म्हणायच्या असतात. सर्वात प्रथम पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात काकडा म्हणायची प्रथा सुरू झाली. नंतर इतर देवतांच्या काकड आरत्या लिहिल्या गेल्या.
कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात नवरात्रात भव्य प्रमाणात काकड आरती होती. काही मंदिरात रोजच काकड आरती म्हणली जाते. कार्तिक महिन्यात काकड आरतीचे विशेष महत्त्व असून काही मंदिरात तर महिना काकड आरती म्हणण्याची प्रथा आहे. आपल्या कार्यकेंद्रावर नवरात्रीत काकड आरती म्हणण्याची पद्धत आहे. धन्यवाद.
गुरुकृपेची शिदोरी जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, दत्तकृपेची प्रसाद झोळी, दत्तकृपेची प्रसाद झोळी. संत रूपे मूर्त जाहली, संत रूपे मूर्त जाहली, नवनाथादिक सिद्ध शिष्यगण, नवनाथादिक सिद्ध शिष्यगण, वाहती निरंतरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, दत्तकृपेने दत्तात्रय दादा, दत्तकृपेने दत्तात्रय दादा, वंद्य जगी जाहले, वंद्य जगी जाहले, सद्गुरु सवे वास पूर्ण करी, सद्गुरु सवे वास पूर्ण करी, कृष्णा काठी औदुंबरी. गुरु कृपेची शिदोरी, गुरु कृपेची शिदोरी, जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, दत्तकृपेची समर्थ जोडी, दत्तकृपेची समर्थ जोडी. साईनाथ मम गुरुला दिदली, साईनाथ मम गुरुला दिदली, सद्गुरु इच्छा साकार झाली, सद्गुरु इच्छा साकार झाली, भक्त जना उद्धरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, माझ्या गुरुची चरण सेवा, माझ्या गुरुची चरण सेवा, लाभली मला भाग्य भले, लाभली मला भाग्य भले. प्रेम भराने गुरुने शिदोरी, प्रेम भराने गुरुने शिदोरी, अर्पिली माझ्या करी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, जोळी खांद्यावरी, गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी. सद्गुरु साई सद्गुरु दत्त, सद्गुरु साई सद्गुरु दत्त. मच्छिंद्रादी नवनाथ सिद्ध, मच्छिंद्रादी नवनाथ सिद्ध, तुमच्या कृपेने वाहतो ही जोडी, तुमच्या कृपेने वाहतो ही जोडी, दुबळ्या खांद्यावरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी, जोडी खांद्यावरी. गुरुगृहीची माधुकरी, गुरुगृहीची माधुकरी, नेईन घरोघरी. गुरुकृपेची शिदोरी, गुरुकृपेची शिदोरी.